नमस्कार, आज PranitasRecipeमध्ये आपण ओल्या काजूची भाजी बनवणार आहोत. बरं, ही ओल्या काजूची भाजी आपण कोकणी पद्धतीने बनवणार आहोत. बऱ्याच वेळा काय होतं ना, ओल्या काजू सोलताना हाताला डिंक लागतो आणि दुसऱ्या दिवशी हात आपले काळे पडतात. तर तसं होऊ नये म्हणून मी या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितल्या आहेत. त्याचबरोबर ह्या ओल्या काजू अतिशय सोप्या पद्धतीने कसे सोलायचे ते सुद्धा मी इथे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पाहत राहा. चला तर मग ओल्या काजूची भाजी बनवायला आपण सुरुवात करूया. kajuchi Bhaji बनवण्यासाठी मी इथे ओल्या काजू घेतलेले आहेत. याला हिरव्या काजू सुद्धा म्हणतात आणि गावाकडे कोकणात आहे ना ह्यांना फकं सुद्धा म्हटलं जातं. कोवळी घ्यायची नाही, थोडीशी जून असतात ना फकं, ती घ्यायची आहेत. आता हे ओल्या काजू आहेत ते आपण कट करून घेणार आहोत. मी इथे विळीवर कट करून घेते आहे. अशा पद्धतीने या काजूचे दोन भाग करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता, ही काजू सोलण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. असे हे काजू सर्व विळीवर कट करून घ्यायचे आहेत. चला तर मग इथे सर्व ओल्या काजू मी कट करून घेतलेले आहेत आणि आता आपण काजू सेपरेट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने चाकूच्या सहाय्याने, चाकूचा वापर करून इथे काजूगर आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे अजिबात काजू तुटत नाही आहे, अख्खाच्या अख्खा काजू निघतो आहे. अतिशय सोपी पद्धत आहे काजू काढायची, बघू शकता. याच पद्धतीने बाकी सर्व सुद्धा काजूगर मी इथे काढून घेणार आहे. हे असे काजूगर काढताना आहे ना हाताला डिंक लागतो आणि तो डिंक पुसण्यासाठी असा पेपर घ्यायचा, न्यूजपेपर इथे घेतलेला आहे मी. डिंक पूर्ण पुसून घ्यायचा किंवा तुम्ही इथे हँड ग्लोव्ज वापरलात तरी काहीच हरकत नाही आहे. मी इथे सर्व काजूगर काढून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, कढईमध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे. पाणी छान उकळलं की त्यामध्ये सोललेले काजूगर घालून घ्यायचे आहेत आणि झाकण ठेवून फक्त एक मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. बरोबर एक मिनिट झालेला आहे. इथे काजूगरांना मी इथे वाफ काढून घेतलेली आहे. आता हे काजूगर थंड होण्यासाठी एका साईडला आपण ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण काजूच्या भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेतला आहे. त्यामध्ये एक उभा पातळ चिरलेला कांदा घातला आहे, पाच सहा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि एक इंच आल्याचे तुकडे घालायचे आहेत. आता हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
कांदा इथे लाईट ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये सुकं किसलेलं खोबरं घालायचं आहे अर्धी वाटी. आता हे खोबरं सुद्धा छान असं खरपूस रंग येईपर्यंत भाजून घेऊयात आपण. खोबरं भाजताना शक्यतो गॅस लोच ठेवायचा आहे, फास्ट अजिबात करायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे खोबरं सुद्धा ब्राऊन होईपर्यंत मस्त भाजून घेतलेलं आहे. आता हे आपण थंड करून घेऊयात. थंड करून घेतलेलं वाटण मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालून घेऊयात. आता याला झाकण लावून मिक्सरला बारीक एकदम वाटून घेऊयात. मिक्सर सुद्धा इथे लावून झालेला आहे. कोकणामध्ये आहे ना बऱ्याच वेळा या पद्धतीनेच वाटण बनवलं जातं. तुम्ही बघू शकता मस्त एकदम बारीक अशी ही पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता हे मगाशी वाफ काढून घेतलेले काजूगर पूर्णपणे थंड झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इथे डिंकामुळे पाणी किती खराब झालेलं आहे. हे पाणी आपल्याला पहिलं आधी काढून घ्यायचं आहे. इथे पाणी काढून घेतलं आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये हे काजू ठेवलेले आहेत. आता हे काजूगर आपल्याला या पद्धतीने सोलून घ्यायचे आहेत. जर मगाशा डिंकाच्या पाण्यामध्ये जर तुम्ही हात बुडून असे हे काजूगर सोललात तर ते पाण्यामध्ये जो डिंक होता तो हाताला लागतो आणि हात आपले खराब होतात, काळे पडतात. चला तर मग इथे सर्व काजू सोलून झालेले आहेत. सालं याची संपूर्ण काढून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हे काजूगर आहेत ना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे दोन तीन पाण्याने. यामधला संपूर्ण डिंक आपल्याला काढून घ्यायचा आहे, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. काजूगर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्याचसोबत मी इथे बटाटासुद्धा एक कट करून घेतलेला आहे. छोट्या छोट्या साईजमध्ये मी इथे बटाटा कट करून घेतलेला आहे. चला काजूगरही ते सोलून झालेले आहेत आणि वाटणही तयार आहेत. आपण फोडणी देऊयात भाजीला. त्यासाठी कढईमध्ये इथे दोन ते तीन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा इथे हलकासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद, एक चमचा Malvani Masala आणि एक चमचा गरम मसाला घालूयात. आणि हे मसाले आहेत ना तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत, करपायला द्यायचे नाही आहेत, मंद गॅसवरच परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये बारीक चिरलेला एक बटाटा घालायचा आहे आणि तो सुद्धा असा कांद्यासोबत मसाल्यासोबत परतून घ्यायचा आहे.
बटाटा परतून झाला की यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी इथे मी थोडंसं जास्तीचं घालते आहे, कारण काजूसुद्धा आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. आता यावर झाकण ठेवून आपण अर्धी कच्ची बटाटी अशी शिजवून घेऊयात. दोन ते तीन मिनटं इथे जवळजवळ झालेली आहेत. झाकण उघडून बघूयात. इथे अर्धी कच्ची बटाटी ही शिजून तयार झालेली आहे. आता सोललेले काजूगर घालून घ्यायचे आहेत यामध्ये. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यावर पुन्हा झाकण ठेवून आता ही भाजी आपण शिजवून घेऊयात. बरोबर इथे चार मिनटं झालेली आहेत. मीडियम गॅसवर मी इथे भाजी शिजवून घेतलेली आहे. बघूयात आपले काजू आणि बटाटी शिजली आहे का. मी तुम्हाला दाखवते इथे प्लेटमध्ये घेऊन बघा, काजू मस्त शिजलेला आहे, बटाटीसुद्धा शिजून तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला वाटण घालून घ्यायचं आहे. मगाशी आपण जे तयार करून घेतलं होतं ना खोबऱ्याचं, ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. काजूगर शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, कारण आपण पहिल्यांदा वाफ काढून घेतलेली होती काजूगरांना, त्यामुळे काजूगर शिजण्यासाठी जास्तीचा वेळ लागत नाही. आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यात पाणी घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झालं की यावर पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं उकळी काढून घ्यायची आहे. जवळजवळ दोन मिनटं इथे दणकून उकळी काढून घेतलेली आहे. तुम्ही रंग बघू शकता भाजीचा, आहा क्या बात आहे. वरून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. कोथिंबीर सर्वात शेवटी घालायची आणि ढवळून घ्यायची आहे, त्यामुळे भाजीला खूपच मस्त चव येते. भाजीचा वास तर खूपच सुंदर येत आहे. रंग बघू शकता, टेक्स्चर बघू शकता भाजीचं. कोकणी पद्धतीने ओल्या काजूची भाजी इथे बनवून आपली तयार झालेली आहे. अशी ही काजूगराची भाजी चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, खूपच अप्रतिम लागते. आहा, भाजीचा रंग बघा किती सुरेख आलेला आहे, टेक्स्चरही खूप सुंदर आलेलं आहे. नुसत्या काजूच्या भाजीच्या नावाने सुद्धा तोंडाला पाणी सुटतं, तर माझ्या तर इथे समोर काजूची भाजी आहे, मग तर खाऊन बघायलाच पाहिजे. आहा, माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे. आहा क्या बात आहे, अप्रतिम झालेली आहे भाजी, अफलातून झालेली आहे. कोकणी पद्धतीची ही olya Kajuchi Bhaji खूपच भारी लागते. तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की करून बघा, सगळ्यांना तुमच्या घरात आवडेल अशी ही सुंदर भाजी बनवून तयार होते.
एकदा करून बघा कशी झाली आहे, मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर यूट्यूबवर PranitasRecipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशा चमचमीत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.